हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आज माझी सुरुवात झाली सकाळच्या देवपूजेपासनं, कारण की आज मुलाला डब्बा नव्हता द्यायचा, म्हणून आज जरा निवांतच सगळे झाले. देवपूजा करून मी माझ्यासाठी चहा ठेवला, कारण की दुसरे कोणी उठले नव्हते चहासाठी, म्हणून माझ्या एकटीपुरता चहा ठेवला. व स्वयंपाकात आज फक्त मिसळपावच करायची होती. मस्तपैकी आज निवांत सगळे काम चालू होते माझे. घरं स्वच्छ करून घेतले, देवपूजा केली, चहा केला. नंतर मी मिसळीसाठी सामान काढले सर्व. कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, लसूण, खोबरं हे सर्व मी तव्यावरती भाजून घेतले. मटकी शिजत ठेवली होती, तेही हळद मीठ टाकून शिजवून घेतली. अशा प्रकारे कांदा, टोमॅटो व लसूण खोबरं सगळं त्याला तेलामध्ये परतून घेतलं. त्यातच थोडा खडा मसाला व कढीपत्ता घातला वाटणामध्ये. आपली शिजलेली मटकी अशा प्रकारे झाली आहे. नंतर मी वाटण वाटून घेतले. हा हिरवागार कढीपत्ता फोडणीसाठी अगोदर घातला. कढीपत्त्याला चांगला तडका येऊन दिला. नंतर मी हे सर्व मसाले मिसळीसाठी काढले होते. कढीपत्ता तडकल्यानंतर मी सर्व वाटण तेलामध्ये घालून घेतले व मसाला टाकून चांगले परतून घेतले. मिसळीला थोडे जास्त प्रमाणात तेल लागते, म्हणून तेलाचा वापर थोडा जास्त झाला आहे. नंतर मी वाटण परतल्यानंतर कोथिंबीर घातली. चांगले परतून घेतल्यानंतर त्यात मटकी घालून पाणी ओतले. इकडं मी मिसळीचे ताट तयार करण्यासाठी कांदा, लिंबू व फरसाण ह्याची तयारी करून ठेवली. फरसाण व मिठाची मटकी एका वाटीमध्ये काढून घेतली. फरसाणावरती कांदा घातला, लिंबू ठेवलं. तरीबाज मिसळ मी फरसाणावरती घालून घेतली. अशा प्रकारे माझी मिसळ तयार झाली. माझे व्हिडिओ कसे वाटत आहेत मला नक्कीच सांगा. माझ्या चॅनेलला सपोर्ट करा. अशा प्रकारे माझी मिसळ तयार झाली आहे. ही तरीची वाटी मी मिस्टरांसाठी घेऊन चालले आहे.
नंतर घरातले पसारा आवरून घेतला व धुणे भांडे करून घेतले. नंतर 4-5 वाजता चहा ठेवला व त्याच्या चहाबरोबर पाव खाल्ला. तो खूप छान लागतो चहाबरोबर कधीतरी. नंतर गौरायाच्या दर्शनासाठी आम्ही जायचे होते म्हणून मी कुकर लावून घेतला. नंतर अशा प्रकारे मी आवरून तयार झाले. गौरायाच्या पाया पडण्यासाठी बऱ्याच ठिकाणी हळदी कुंकासाठी जायचे होते म्हणून अशा प्रकारे तयार होऊन आम्ही गौरायाच्या दर्शनासाठी निघालो. खूप छान छान सजावट केली होती प्रत्येक ठिकाणी. इथे महादेवाच्या पिंडीचे साक्षात दर्शन झाले. महादेवाच्या पिंडीची आरास केली होती.
त्याची भेळ आणली ते त्याच्या पप्पाने.
बऱ्याच ठिकाणी जाऊन हळदी कुंकू आम्ही करून आलो. ही छानपैकी गौराई आली घरी असे रांगोळी काढली होती.
मोठ्या गाडीत जायचं का? हा, बरं, तुम्ही या जाऊन मग.
बऱ्याच ठिकाणी जाऊन गौरायांचे दर्शन घेतले व हळदी कुंकू केले. अशा प्रकारे आजचा माझा दिवस निवांत व मस्त गेला. तुमचा कसा गेला? नंतर जेवणामध्ये आम्ही भात, वरण व सकाळचे मिसळीचं राहिलेलं हे सर्व खाल्ले. इकडे आरतीला उशीर झाल्यामुळे आरती चालू झाली होती.
रे बाप्पा मोरया रे, मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया, मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया गणपती बाप्पा मोरया, मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया, मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया, मोरया मोरया मयुरेश्वर मोरया, मोरया मोरया सिद्धिविनायक मोरया, मोरया मोरया चिंतामणी मोरया, मोरया मोरया महागणपती मोरया, मोरया मोरया महागणपती मोरया, मोरया मोरया बल्लाळेश्वर मोरया, मोरया मोरया गिरिजात्मक मोरया, मोरया मोरया वरदविनायक मोरया, मोरया मोरया विघ्नेश्वर मोरया, मोरया मोरया पार्वतीनंदन मोरया, मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया, मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया, मंगलमूर्ती मोरया गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया गणपती बाप्पा मोरया, मोरया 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 मंगलमूर्ती गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
अशा प्रकारे माझा दिवस मस्त गेला. माझा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच सांगा. बाय.